झाला चालू आहे की अजून असं किती दिवस एकटा एकटं कापणार म्हणजे तुला असं वाटत का कधी आपल्या जोडीला कोणतरी असावं कशाला मी आहे की कंबीर मी कापू शकते एकटी अरे घासाबद्दल नाही बोलत मी म्हणजे तू असं किती दिवस राहणार लग्न वगैरे करायचं का नाही झालं ना तुझा नवरा मरून तीन वर्ष होत आली तुम्हाला कशाला एवढा आनंद व्हायचा त्याचा आनंद म्हणतोय का असं हो बैलगाडीला सुद्धा असं जोडा लागतो कुठं कार्यक्रमाला चाललं जोडा लागतो मग असं जोडा एकटक वर राहणार कुठं जाता येते का बघ बर तुला हे बघ स्नेहा अरे किती दिवस असं चालणार म्हणजे जे, जे व्हायचं नव्हते ते चुकून झालं त्यात तुझं काय दोष आहे तो असा किती दिवस स्वतःला कोचणार आता वय असं करून येतो असं नाही जमत एखाद्याला माझं म्हणणं समजून घे हो माझ्यासाठी पण स्थळ बघतायत मी सगळ्यांच्या समाजापर तुला ऍक्सेप्ट करायला तयार आहे माझं प्रेम ही गोष्ट गावाला पटण्यासारखी आहे का गावाला पटून द्यायचं आता तरुण मुलीचं लग्न झालं कोणाला नको आहे का ते हा त्यात झालं नवरा मेला म्हणजे असं सगळं नसतंय सगळं सोडून नाही द्यायचं कव्हर त्याच्या आठवणीत रमणार पुढं पण पहिले माणसं म्हणतात ना पुढचं पाऊल टाका पण तुम्हाला वाटतंय असं समाजाला वाटतंय का अरे तुझं झालं मला मा, वाटाय पाहिजे की पण मी तयार आहे ना माझ्या घरची पण तयार करेल मी तेच सांगते तुम्ही तयार आहे मी विचार करल जे काय गा, असेल ते पण गावाला पटलं पाहिजे ना गावाला कोणालाच पटणार नाही पण जर काही काळ उलटलं सगळं ऍक्सेप्ट करते आपली जोडी सगळ्यांच्या नजर त्याला लागली सवय होऊन जाईल हो हे बघ माझ लग्न झालं तर मी परत काय करू शकणार आणि मला नाही वाटत तुझा विचार कोणी करत असेल आणि जरी आई सासू सासरे करत असतील तर त्यांच्यासमोर तू रोज अशी पडलेलं तोंड त्यापेक्षा आणि तुझं वैध आहे किती रे बावीस तेवीस अख्खे आयुष्य जायचं आहे पुढं मी हात देतोय मला फक्त तुझी साथ पाहिजे ठीक आहे मी करेल विचार हा माझ्या बोलण्याला विचार ना मी काय असं तू आत्तापर्यंत मला बघत आलेली मी आहे ना तसं आणि मी हा मी जर तुला असं अचानक भेटत राहिलो कुणी नजर टाकाय था ताकत नाही जर मी असं जर लग्न केलं तर काय संबंध राहिला बरोबर आहे तुमचं पण बघा मग घरच्यांशी बोलावं लागेल पण मी बोलतो ना तुझी तुझी साथ पाहिजे फक्त करेल विचार छान वाटलं मला आणि असं भेटण्यापेक्षा आहे ना लग्न लग्न झालं विषय संपला ना आपली जोडी आपण एक सेल्फी काढून बघू <laughs> फोन चांगला आहे की तुमचा तुझी तयारी असेल तर मी अजून पण भारी फोन घेऊन देईल आपल्याला मला बोलायला आवडत रे तुझ्याशी आठवण आहे बरं का येऊ मी चल